नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत.
मागील पाच पन्नास वर्ष मी राजकारणात घालवली आहेत. आमचे देखील काही राजकीय अंदाज आहेत, त्यामुळे एक्झिट पोलकडे मी पाहत नाही. माझा विजय निश्चित आहे असा विश्वास केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे. करूळ धनगरवाडी येथील चार वीज खांब जमीनदोस्त, दोन दिवस वीज पुरवठा खंडित, संबंधित यंत्रणेचं दुर्लक्ष. स्वतःच्या गावात पाच दिवस लाईट नसताना ती सुरळीत करू न शकणारे संजू परब यांनी माझ्यावर आरोप करू नयेत. मी स्वतःच्या कामासाठी नाही तर जनतेच्या कामासाठी त्या ठिकाणी गेलो होतो, त्यामुळे माझ्यावर केलेला आरोप म्हणजे संजू परब यांचा बालिशपणा आहे असा पलटवार माजी आमदार राजन तेली यांनी केला. निरंजन डावखरे निवडून आल्यापासून पदवीधरांकडे कधी पोहोचलेच नाहीत. मला फक्त तुम्ही साथ द्या, मी sindhudurgaत येऊन राहीन असं कोकण पदवीधर मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी म्हटलंय. मान्सून केरळमध्ये अडखळला, ईशान्य भारतात मात्र प्रगती, अठ्ठेचाळीस तासात उष्णतेची लाट कमी होणार.
आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.